नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे संगीता डिजिटल सर्व्हिसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी आहे एक digital क्रिएटर आणि digital marketing. आता बघा, माझ्याकडे मी जेव्हा सर्व्हिस देत असते, मी जेव्हा कोर्स घेत असते, क्लास घेत असते ना, त्यावेळेस अशी काही लोकं येतात की ती म्हणतात, नाही मॅडम, आम्ही यूट्यूबला बघितलं आणि खूप सारे कोर्स आम्ही केले आणि शिकलो, पण त्याच्यामध्ये डिटेल्स काही भेटतच नाही हो. आम्ही नेमकं काय जॉब करावं, काय नाही करावं. तर ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्या जे काही माझं जे क्लासेस आहे, माझे जे कोर्स आहे त्याच्यामध्ये मी नेहमी वेळोवेळी लोकांना देत असते. बघा, सगळेच गोष्टी जर या digital संस्थेवाल्यांनी, digital एजन्सीवाल्यांनी यूट्यूबला टाकून दिली तर मग त्या एजन्सीवाल्यांकडे कोण क्लास जॉईन करेल, कोर्स जॉईन करेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला माझा online digital marketing course joining करायचा असेल तर मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती नक्की व्हॉट्सअप करा. आणि तुम्हाला काही डिटेल्स घ्यायचे असतील, आता तुमचा काही business असेल, तो वाढत नसेल, तो वाढवायचा असेल, काही लोक म्हणतात मार्केट डाऊन आहे. मी तुम्हाला सांगू का, मार्केट कधीच डाऊन नसतं. मार्केट डाऊन करणारा आपणच असतो. कारण का, आपण मार्केटकडे दुर्लक्ष करतो. तर मार्केटकडे कधीच दुर्लक्ष करू नका, मार्केट कधीच डाऊन होणार नाही. कारण याची गॅरंटी मला आहे ना, मी करते, मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे. मार्केट कधीच डाऊन नसतं. त्याच्यासाठी मी जर ॲडव्हर्टाईज बंद केली तर माझं मार्केट डाऊनच होणार. आणि मी तीच जर ॲडव्हर्टाईज व्यवस्थित व्यवस्थित लोकांना टार्गेट करून, जे जास्त पैसेवाले आहेत अशा लोकांना जर मी टार्गेट केलं तर ती लोकं आपल्याकडे आल्यानंतर आपल्याला जे काही आपलं पेमेंट असू द्या ती द्यायला मागे पुढे बघत नाही. कारण का, त्यांना digital विषयी माहीत असते. ज्या लोकांना digital विषयी माहीत नसते ते 17 प्रश्न विचारत असतात ना, त्यांच्याकडे जॉब असतो ना काही असतो. पण मित्रांनो, digital marketing हा विषय असा आहे, जर तुमचा काहीच business नाही आहे पण तुम्हाला ते करायचं आहे तर तुम्ही digital marketing कोर्स करून स्वतःचा business स्वतः करू शकता. का, तुम्ही एक सर्व्हिस देऊ शकता, दुसरं तुम्ही ग्राफिक बनवून विकू शकता, तुम्ही रील्स बनवून देऊ शकता चांगल्या चांगल्या लोकांच्या. आपल्या कोर्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही चांगली सर्व्हिस देऊ शकता, लोकांचं marketing करू शकता. प्लस तुम्ही तुमचं यूट्यूबलाही marketing करू शकता, तुम्ही स्वतःचा business स्वतः रन करू शकता, स्वतःची सर्व्हिस वाढवू शकता. असं नाही कुठंतरी जायचं, आपल्याला क्लायंटला पकडून आणायचं, कोणाच्या तरी दारात जाऊन उभं राहायचं, त्यांना सांगायचं अरे यार या, मी digital marketing कोर्स केलेला आहे आणि मी तुम्हाला शिकवणार आहे, किंवा मग मी तुमच्या पाया पडतो, तुम्ही आमच्याकडे सर्व्हिस करा. बिलकुल नाही.
अजिबात नाही. आपण नाही कोणाला हे करत. तुम्ही या, तुम्ही करा. तुम्ही माझ्याकडे आले, हा माझा business आहे, हे मी करते, हे मी शिकवते आणि तुम्ही शिकणार का? जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही नक्की शिका, तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि जर नसाल तर काहीच हरकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. आपल्यालाही आपला इगो असला पाहिजे ना. आपण दुसऱ्यांच्या हाताखाली काम करायचं नाही. मला नाही आवडत कोणाच्या हाताखाली काम करायला, मी नाही करत. का करू? कारण का माझ्याकडे टॅलेंट आहे, माझ्याकडे बुद्धी आहे आणि मला ऑनलाईनची 100% माहिती आहे. कारण ज्याला 100% माहीत असतं ना तो कधीच फसत नाही. आणि तुम्हाला सांगते, ऑनलाईनचा हात कोणीच धरू शकत नाही. जेवढं तुम्ही म्हणता ना ऑफलाईन ऑफलाईन, ऑफलाईनमध्ये काहीच नाही हो. ऑफलाईनमध्ये तुम्ही काय करणार, एरिया टार्गेट करणार, त्या एरियापर्यंतच जाणार आणि त्या मोजक्याच लोकांपर्यंत जाणार. ऑनलाईन असेल तर ऑल इंडिया, ऑल महाराष्ट्र तुम्ही टार्गेट करून किती कमवू शकता मला सांगा. याच्यामध्ये किती लोक इंटरेस्टेड असतात, इंडियामध्ये किती असतात, महाराष्ट्रामध्ये किती असतात, आपल्या एरियामध्ये किती असतात मला सांगा बरं. तर ह्याच सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो, त्याचं आपल्याला समजत नाही आणि आपण त्याच्यामध्येच कुठेतरी मार खातो, मागे राहतो आणि असं बोलतो की आम्हाला मार्केट डाऊन होतं, मग आम्ही काय करू. मार्केट डाऊन नव्हतं, तुम्हीच डाऊन झाले होते, त्याच्यामुळंच हा सगळा प्रॉब्लेम झाला. मग तुम्ही आता काय करायचं सांगा बरं. तुम्ही digital marketing course join करायचा. digital marketing course जर केला, स्वतःचं marketing करा, ग्राफिक डिझायनिंग करा, दुसऱ्यांचं प्रोडक्ट सेल करा, याच्यामध्ये एवढे सगळे प्रॉफिट असतात आणि खूप छान छान लोकं भेटतात. आज जवळजवळ मी 4 वर्ष झालं मी हेच करते. मला तर माझी परिस्थिती अशी होती की मला असं वाटायचं महिन्याभरात मला 500 रुपये खर्च करायला मिळाले ना भरपूर झाले. पण आज मी जवळपास लाखोच्या घरात कमवते तरी मला ते कमीच वाटतात. कारण का मला माहीत आहे मी ऑनलाईनमध्ये लाखापेक्षा अजून पैसे कमवू शकते, मग मी ते करूही शकते ना. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात त्या आपल्याला नसतात माहिती, ना तुम्हाला ना अजून कोणी 4 लोक असतात त्यांना. पण मला जेव्हा ही गोष्ट कळली, मलाही digital तर काहीच माहीत नव्हतं. मला पण असं वाटायचं अरे यार ते काय असेल, खूप अवघड असेल, मला तर इंग्लिश येत नाही आहे, मग मी कसं शिकू, मग ते मराठीत असेल का. अरे यार मित्रांनो, ते मराठीतच आहे, ते इंग्लिशमध्ये पण आहे, हिंदीमध्ये पण आहे, उर्दूमध्ये, सगळ्या लँग्वेजमध्ये इंस्टाग्राम फेसबुकने आपल्याला प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला आहे. त्यांनी काय सांगितलंय, हा जो आम्ही प्लॅटफॉर्म दिलेला आहे ना तो तुम्ही यूज करा, त्याचा तुम्ही वापर करा आणि वापर करून चांगल्या चांगल्या क्लायंटला तुम्ही मिळवा, तुमच्याकडे कॉन्ट्रॅक्शन त्यांचं जे काही असेल ते करून घ्या.
आणि त्यांना आकर्षित करून आपला business कसा त्यांना करायचा, कसं त्यांना आपल्या वस्तू खरेदी करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगितल्या पाहिजे. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण ऑफलाईनला कुठेतरी चुकत असतो, कुठेतरी थांबत असतो आणि मग ती तुटपुंजा तो पगार, तुटपुंजे जे पैसे आणि त्याच्यातच राहणं, त्याच्यातच खर्च करणं. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी मला तरी नाही आवडत. कारण का मला माहिती आहे ना, त्या मित्राकडे गाडी आहे, त्या मैत्रिणीकडे गाडी आहे, मग ती काहीतरी करत असते. ती जॉब करते का? नाही. मला नाही जॉब करायचा, तीही नाही जॉब करत, मी का करू? मला लाखो करोडची गाडी घेऊ शकता, जॉबमध्ये नाही. आता काय करायचं? business करायचा. आता काय करायचं? बिझनेसमध्ये पैसा कमवायचा. बिझनेसमध्ये जर तुम्ही अगदी 500 रुपये जरी इन्व्हेस्ट केले ना कोणत्या पण बिझनेसमध्ये, जर तुम्हाला असं एखादा सोपा business वाटत असेल, आणि जर आता घरगुती महिलांना तुम्ही म्हणाल तर शिलाईकाममध्ये किती खर्च येतो? अगदी 1000-2000पासून 500 रुपयापासून स्टार्ट होतो तो business. जर आपल्याकडे मशीन असेल तर वेल अँड गुड, आपल्याला जास्त खर्चाची गरजच नाही. आणि किती सारे कोर्स असे यूट्यूबकडे आहेत की ते शिकून तुम्ही स्वतःचं marketing स्वतः चांगलं करू शकता, स्वतःला एक चांगला प्लॅटफॉर्म देऊ शकता आणि स्वतःला घडू शकता. म्हणूनच मित्रांनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही ऑनलाईन digital marketing course शिका आणि ते शिकल्यानंतर मग बघा कसे पैसा येतोय तो अगदी पाण्यासारखा. तर तुम्हाला जर हा कोर्स जॉईनिंग असेल तर तुम्ही ज्या व्हॉट्सअप नंबरवरती नक्की व्हॉट्सअप करा आणि मला सांगा तुम्हाला हा कोर्स जॉईनिंग करायचा, तुमचा कोणता business आहे, त्या सगळ्या business रिलेटेड तुम्हाला माहिती दिली जाईल, ते तुम्हाला व्यवस्थित शिकवला जाईल आणि प्रॉपर तुमचा business कसा वाढेल या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिले जाईल. चला मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा business रिलेटेड व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक छोटासा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढील भागात, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.